तर राम दरबार कसं असेल याचं प्रत्यक्ष दर्शन आताच मिळणार नाही, म्हणूनच एनडीटीव्हीनं एआयचा वापर करून राम दरबाराची प्रतिकृती तयार केलेली आहे. पाहूयात कसा असेल राम दरबार. तर एआयच्या माध्यमातून हे दृश्य साकारण्यात आलेले आहे. नेमका हा परिसर कसा असेल, राम दरबार कसा असेल हे साकारण्याचा एआयच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात आला. मंदिराच्या आतला परिसर हा काहीसा असा असेल आणि मंदिरात प्रवेश केल्यानंतर असा गाभारा आपल्याला पाहायला मिळेल. फुलांची आकर्षक अशी सजावट, उंचच उंच खांब आणि त्यानंतर मूर्तीच्या दिशेने प्रवेश करत असताना अत्यंत सुबक अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. राम, सीता, लक्ष्मण तसंच हनुमान सुद्धा यांचं रूप आणि त्याचं दर्शन काही दिवसांनंतर किंवा काही महिन्यांनंतर सर्व भाविकांना घेता येईल. मात्र एआयच्या माध्यमातून तेच साकारण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तर प्राणप्रतिष्ठेचा सोहळा नेमका कसा असेल याची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. राम दरबाराच्या या प्राणप्रतिष्ठा एकशे एक पुजारी आणि एक हजार नऊशे पंच्याहत्तर मंत्रांचं पठण होईल. अग्निदेवतेला आहुती देऊन हवन सुरू करण्यात येईल. राम मंदिर परिसराच्या ईशान्येला शिवलिंग, आग्नेय दिशेला श्री गणेश, दक्षिणेच्या मध्यभागी महाबली हनुमान, नैऋत्य सूर्यदेव, वायव्येला मा भगवती, उत्तरेला मध्यभागी अन्नपूर्णा, नैऋत्य दिशेला शेषावतार मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाईल. ज्येष्ठ शुक्ल अष्टमी म्हणजेच तीन जून पासून सुरू झालेला कार्यक्रम पुढील काही दिवस सुरू राहील आणि विधी दशमीला पाच जून रोजी पूजा, नैवेद्य आणि आरतीनं या कार्यक्रमाची सांगता होईल. राम मंदिरामध्ये चोवीस तास रामरक्षा स्तोत्र हे सुरू राहील. हनुमान चालिसा याचंही सुद्धा पठण केलं जाईल. पाच जून दोन हजार पंचवीसच्या प्राणप्रतिष्ठेनंतर राजा राम दरबारात विराजमान होईल. राम दरबारामध्ये लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता आणि हनुमान यांचीही स्थापना होणार आहे. प्रभू श्रीराम आणि सीतामाई दोन फुटी खास सिंहासन यावर विराजमान असतील. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनं या सिंहासनाची उभारणी करण्यात आली आहे. राम मंदिराच्या पहिल्या मजल्यावर राम दरबार असेल.
तिथे राम मंदिर परिसरामध्ये सात मंदिरांमध्ये विविध देवतांच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात झाली आहे. तीन जून ते पाच जून या दरम्यान सर्व मंदिरांमध्ये प्राणप्रतिष्ठा विधी हे सुरू आहेत. तर या सगळ्या संदर्भात भाविकांच्या प्रतिक्रिया समोर येतात, त्या सुद्धा पाहूयात.
वो बस यही है, जो अब जैसे कोरोना आ रहा है, इसके लिए प्रार्थना है कि ना आए, बस यही प्रार्थना है दिल से.
तर अत्यंत भावूक असा हा क्षण असल्याची भावना अनेक भाविक सुद्धा व्यक्त करत आहेत. मोठ्या संख्येनं आता पर्यटक असतील, भाविक असतील हे सध्या Ayodhya मध्ये आहेत. हा खास सोहळा तिथल्या परिसरातनं अनुभवण्यासाठी तिथे अनेक भाविकांनी सध्या उपस्थिती दर्शवलेली आहे. दोन वर्षानंतर Ayodhya नगरी पुन्हा एकदा सजलेली आहे असं काहीसं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. विजयदशमीच्या मुहूर्तावर राम दरबाराची प्राणप्रतिष्ठा होतीये.